सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाच्या आंदोलनाची पोलीस निरीक्षक हाके यांच्याकडून गंभीर दखल. तात्काळ फिर्याद आणि सर्वसामान्यांना मिळणार पोलीस ठाण्यात सन्मानाची वागणूक. जयसिंगपूर पोलीस ठाणे निरीक्षकांना वगळून बरखास्त करा अशी मागणी राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघ आणि दलित सेनेने पोलीस अधिक उपअधीक्षक जयसिंगपूर विभाग यांच्याकडे निवेदनाद्वारे केली होती आणि वीस बारा दोन हजार चोवीस रोजी बोमठोक आंदोलन आणि निदर्शने करण्यात येणार असल्याचे जाहीर केले होते. पण या आंदोलनाची गंभीर दखल घेत जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी सर्वच पदाधिकाऱ्यांची जयसिंगपूर पोलीस ठाण्यात बैठकीचे आयोजन केले होते. यावेळी पदाधिकाऱ्यांनी संतप्त भावना व्यक्त करत पोलीस कर्मचाऱ्यांकडून सर्वसामान्यांना न्याय मिळत नसल्याचे, तसेच आपल्या गैरहजेरीत कोणतीच फिर्याद घेतली जात नाही, निवेदने आणि तक्रारी अर्ज स्वीकारले जात नसल्याचे, तसेच सर्वसामान्यांना सन्मानाची वागणूक मिळत नसल्याचे निदर्शनास आणून दिले. न्यायासाठी सर्वसामान्यांना दिवस दिवसभर पोलीस ठाण्याच्या बाहेर ताटकळत बसावे लागत असल्याचे सांगितले. यावर पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी सर्वांचीच वेळेत फिर्याद घ्या, निवेदने आणि तक्रारी अर्ज स्वीकारा असे आदेश यापूर्वीच दिले आहेत. पण येथून पुढे मी स्वतः लक्ष घालणार असून पोलीस ठाण्यात येणाऱ्या सर्वांनाच वेळेत न्याय आणि सन्मानाची वागणूक मिळणार आहे, कोणावरही अन्याय होणार नाही याची दक्षता घेतली जाईल असे आश्वासन दिले. तसेच माझ्या गैरहजेरीत ठाणे अंमलदारांच्याकडून तक्रार घेण्यास टाळाटाळ होऊ नये यासाठी ठाणे अंमलदार बसतात त्याच्या पाठीमागील भिंतीवर जिल्हा पोलीस प्रमुख, अपर पोलीस अधीक्षक, डीवायएसपी आणि पोलीस निरीक्षकांचे मोबाईल नंबर असलेला डिजिटल फलक लावण्यात येणार आहे, जेणेकरून पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांच्या विरोधात काही तक्रारी असतील किंवा फिर्याद घेण्यास टाळाटाळ होत असेल तर तक्रारदारांना डायरेक्ट वरिष्ठांना संपर्क करता येणार आहे असे सांगितले. पोलीस निरीक्षक आणि आंदोलकांच्या बैठकीत समाधानकारक आणि सर्वच मागण्यांबाबत ठोस निर्णय आणि उपाययोजना करण्यात आल्याने आंदोलकांनी आपले आंदोलन तात्पुरते स्थगित केले आहे. सदर बैठकीस राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाचे संस्थापक अध्यक्ष संजय भोसले, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष गंगाराम सातपुते सर, महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष सतीश मोटे, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष विजय धंगेकर, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष रोहित जाधव, शिरोळ तालुका अध्यक्ष राजू इनामदार आणि दलित सेनेचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष श्रीकांत शिंघाई आणि कार्यकर्ते उपस्थित होते. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.